या ठिकाणी उपस्थित असलेले सोलापूर जिल्ह्यातील, सोलापूर शहरातील, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर माझे सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे, कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्लभाई पटेल, मागील महिन्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचा असं संपर्क प्रमुख म्हणून माझ्यावर जबाबदारी दिलेली. उद्या होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सोलापूर महानगरपालिकेच्या सर्व प्रभागामध्ये, 26 प्रभागामध्ये मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या आमच्या महिला भगिनी, विविध मंडळ या सर्व मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या गाठीभेटी असा हा दौरा असणार आहे. या दौऱ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष संतोष पवार, नगरसेवक किशन जाधव, नगरसेवक आनंदजी चंदनशिवे, जुबेर बागवान असे प्रमुख महिला अध्यक्ष असतील, युवक अध्यक्ष असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी या सहभागामध्ये सहभागी होतील. आणि जो आत्ताच आनंद चंदनशिवे यांनी जो नारा दिलेला आहे, जेणेकरून उद्या होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वतःच्या स्वबळावरती सर्व प्रभागामध्ये आपले उमेदवार उभे करणार आहे आणि जास्तीत जास्त म्हणजे 75च्या वरती नगरसेवक निवडून आणण्याचा सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व नगरसेवकांनी हा केलेला निर्धार आहे. त्याच दृष्टिकोनातून आज ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे.
अण्णासाहेब, महायुती होणार की नाही याबाबत अजून काही ठरलेलं नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वबळावर या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक लढणार आहे. ज्या ठिकाणी आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बाबा ज्या ठिकाणी आम्हाला वाटतं की युतीच्या, आता शेवटी युतीचं सरकार असताना ज्या ठिकाणी आम्हाला ज्यांची मदत लागेल त्यांची त्याही पक्षाची आपण या ठिकाणी मदत घेणार आहोत.
भाजपनंतर सर्वाधिक इन्कमिंग अजित पवार गटामध्ये सुरू आहे. आगामी काळात सोलापूर शहरात आणखीन कोण काय प्रवेश करणार?
आता आजचा हा दौरा आहे. या दौऱ्यामध्ये माझ्या मते सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी असतील, इतर पक्षाचे कार्यकर्ते असतील, सर्वजणच प्रवेश करणार आहे. आणि शेवटी 3 दिवस तुम्ही मी या ठिकाणी असणार आहे, त्यामुळे तुम्हाला कोण कोण प्रवेश करणार आहे ते समजेलच.
तशी काही व्यूहरचना आपल्या या दौऱ्यात सुरू आहे का?
हा, त्याच दृष्टिकोनाने आज 3 दिवसाचा दौरा या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
नेमकं काय असं मायक्रो प्लॅनिंग आहे की तुम्ही 75 पारचा असा नारा देता?
आता तसं बघितलं तर सोलापूर हे माझं आजोळ आहे, माझं जन्मस्थळ हे मोहोळ आहे आणि या शहराबद्दल असलेली आपुलकी, एक आत्मीयता आणि सगळे माझे बांधव आहेत. त्या दृष्टिकोनातनं जर तुम्हाला थोडी पार्श्वभूमिका सांगायची झाली तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये मी 3 वेळा नगरसेवक म्हणून काम केलेले आहे, स्थायी समितीचा अध्यक्ष म्हणून पाहिलेले, जबाबदारी तिथे घेतलेली आणि 3दा आमदार म्हणून मी काम करतो आहे. वास्तविक बघितलं तर आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली गेली 25 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून विविध ठिकाणी आम्ही कामं करत असताना आता तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून आदरणीय दादांचा स्वभाव, दादांची काम करण्याची पद्धत, ह्या सगळ्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर गेली अनेक दिवसापासून आमच्या पण मनामध्ये असाच एक विचार आला की सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा सोलापूर महानगरपालिकेमध्ये आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली जास्तीत जास्त सीट आणण्याचा आमचा मनापासून प्रयत्न असणार आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच आपण ती व्यूहरचना केलेली आहे. आणि मी जोपर्यंत महानगरपालिकेची इलेक्शन म्हणजे सोलापूर महानगरपालिकेची इलेक्शन होत नाही तोपर्यंत माझा जास्तीत जास्त लक्ष हे सोलापूर महानगरपालिकेमध्ये असणार आहे.
पिंपरी चिंचवडमध्ये ज्या पद्धतीने विकासाची गंगा आलेली आहे त्या धर्तीवर सोलापूरमध्ये काय नेमकं आपण करू इच्छिता?
आता पिंपरी चिंचवडमध्ये तुम्हाला, आम्हाला किंवा संपूर्ण महाराष्ट्राला अभिमान वाटेल अशी पिंपरी चिंचवड शहराचा विकास आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली झालेला आहे आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली सोलापूर महानगरपालिकेचा विकास करण्याचा आमचा निर्धार असणार आहे. त्यामध्ये सोलापूर महानगरपालिकेच्या शहराच्या दृष्टिकोनातून जे महत्त्वाचे मुद्दे असतील ते मुद्दे सोडवण्याचा आमचा मनापासून प्रयत्न असणार आहे.
तर 26 प्रभागपैकी पक्षाचा निधी कुठल्या कुठल्या प्रभागामध्ये दिला गेला आणि तिथं काय विकास झाले?
नाही, आता निधीचा जो तुम्ही 26 प्रभागचा विषय काढलेला आहे, खरं बघितलं तर आत्ता महानगरपालिका कुणाच्या हातामध्ये आहे?
भाजपाचे.
आता जर त्यांच्या हातामध्ये, भाजपच्या हातामध्ये ही महानगरपालिका आहे, महानगरपालिकेचा भाजपच्या तर्फे जे नगरसेवक असतील किंवा भाजपची जी आता मेजॉरिटी आहे त्यांच्या दृष्टिकोनातनं खरा तर विकास झाला पाहिजे होता. आता शेवटी महाराष्ट्रामध्ये आमची युती आहे, पण आमचं पॅटर्न आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली सोलापूर जिल्ह्याचा, सोलापूर महानगरपालिकेचा विकास करण्याचा आमचा ध्यास असणार आहे.
मग भाजप केलं नाही असं म्हणणं आहे का तुमचं?
काय म्हणले?
भाजप केलं नाही असं तुमचं म्हणणं आहे का?
मी तसं म्हणले नाही आहे.
हां.
मी काय सांगितलेलं आहे, आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली जसा पिंपरी चिंचवड शहराचा विकास झालेला आहे त्याच धर्तीवरती सोलापूर महानगरपालिकेचा सोलापूर शहरातील 26 प्रभागामध्ये विकास केला जाईल.
अब की बार 54, अब की बार 75 म्हणताय सर.
ज्या पद्धतीने सध्याला तुम्ही सोशल इंजिनिअरिंग करताय, या तसंच याच्यामध्ये पण जेव्हा तुम्ही तिकीट वाटप करताय तेव्हाही सोशल इंजिनिअरिंगचा प्रकार असेल.
दोन पार्ट वेगळे आहेत.
हां,
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सच्च्या कार्यकर्त्याला, जो कार्यकर्ता पक्षाच्या दृष्टिकोनातून खरं काम करतो त्या कार्यकर्त्याला तिकीट दिले जाणार आहे. सोशल मीडियाचा पार्ट हा वेगळा आहे, सोशल इंजिनिअरिंगचा पार्ट वेगळा आहे.
सोशल इंजिनिअरिंग म्हणतो
जो कार्यकर्ता खरं काम करणार आहे, एखाद्या वेळेस एखाद्या कार्यकर्त्याची ताकद खूप असते. आता शेवटी निवडणुका म्हणल्यावर तुम्ही आम्ही शेवटी इतकं काम करत असताना तुम्हालाही आम्हाला माहिती काही ठिकाणी थोडी आर्थिक परिस्थितीची गरिबीची असती, पण तो खरा कार्यकर्ता असतो. त्या कार्यकर्त्याच्या पाठीशी आम्ही मजबूतपणे उभा राहणार आहे.
जिंकण्याचा निकष हा एकच तुमच्याकडे आहे, पण ह्याच्यामध्ये जे सत्ता नसताना पार्टीशी, नेतृत्वाशी, नेतृत्वाच्या विचाराशी प्रामाणिक असलेल्या कार्यकर्ता वंचित राहतो आणि समोर समोर करणाऱ्या मात्र कार्यकर्त्याला किंवा नेत्याला तिकीट दिलं जातं. मग प्रामाणिक माणसाने फक्त हातच जोडत बसायचं का?
गेली 30 वर्षापासून मी एक सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्ता आहे.
मी सोलापूरचं बोलतोय.
मी सोलापूर तेच सांगतोय, मी पार्श्वभूमिका सांगतोय. जो खरा कार्यकर्ता असणार आहे, मी मगाशीच सांगितलेले, खऱ्या कार्यकर्त्याच्या पाठीशी आम्ही लोक मजबूतपणे उभारणार आहे. मग त्यात सर्व पद्धतीने की एखाद्या टायमाला जसं एखादा कार्यकर्ता खरं काम करत असतो, पण त्या एरियातील जनता त्याच्या पाठीशी मजबूतपणे उभी असती. आर्थिक गोष्टीमुळे जर तो मागं पडत असेल तर तसं आम्ही होऊ दिले जाणार नाही.
युतीचं समीकरण काय असेल? शिवसेना आणि राज्याच्या राजकारणात तुम्ही एकत्रित आहात, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या
शेवटी राज्याच्या राजकारणामध्ये आम्ही सर्वजण एकत्रच आहोत आणि पुढेही एकत्रच राहणार आहोत. शेवटी सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये, प्रत्येक पक्षामध्ये कार्यकर्ते जास्तीत जास्त असतात आणि त्या कार्यकर्त्याला संधी देण्याचं काम प्रत्येक पक्षाने केलेलं आहे. आता मी मगाशी बोलत असताना असं सांगितलं की काही ठिकाणी जर मला वाटलं की बाबा एखाद्या ठिकाणी बाबा भारतीय जनता पार्टीचा एखादा कार्यकर्ता चांगला आहे, पण तोही त्या ठिकाणी उभा राहणार असेल तर आम्ही त्याला मदत करू ना की बाबा पण खरा कार्यकर्ता आहे. असं एक दोन तीन ठिकाणी होण्याची शक्यता आहे.
तुमच्या चिन्हावर,
युती होईल का?
नाही, त्यांच्या चिन्हावर
तुमच्या चिन्हावर, त्यांच्या चिन्हावर
नाही, त्यांना सहकार्य
आम्ही तर
फिक्स सपोर्ट असेल त्यांच्या चिन्हावर, त्यांच्या नाही
करणार, त्यांना सहकार्य करणार.
आता ज्या ठिकाणी जर अशी परिस्थिती निर्माण होणार असणार आहे, समजा उद्या आनंद नगरसेवक आहे, संतोष पवार आणि आनंद आज गेले अनेक वर्षापासून काम करतात, त्या मतदारसंघामध्ये जर वाटलं बाबा तर ठीक आहे ना, आनंद घड्याळाच्या चिन्हावर लढन.
नाही.
उद्या संतोष पवार जर भारतीय जनता पक्षाचं काम करत असेल तर तो त्या चिन्हावर लढन. एक मैत्रीपूर्ण लढत होईल ना त्या ठिकाणी.
मैत्रीपूर्ण लढत.
त्यांच्याकडे जर नकार असेल तर, कारण का त्यांची जी तयारी चालू आहे स्वतंत्रपणे चालू आहे.
ज्यांना वाटते, ज्यांची तयारी चालू असेल त्यांच्या हिशोबाने त्यांना तिकीट दिलं जाईल.
सोलापूर शहरामध्ये मध्यंतरात जी काही आरक्षणाची संदर्भात चर्चा झाली.